उमराणीवरून आल्यानंतर बसर्गी गाव आहे. बसर्गीवरून गुगवाडा, गुगवाडावरून ह्या हा असा आपण इथं येतो व इथं पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपापासून आपणाला राईट टर्न मारायचा आहे व राईट टर्न मारल्यानंतर आपण हे पाहू शकतो अनंतपूर नाईन किलोमीटर इथून लांब आहे. आपला तिथं भुईकोट किल्ला आहे, तो पाहण्यासाठी जाणार आहे.
अथणी तालुक्यामध्ये व अनंतपूर गावामध्ये भुईकोट किल्ला हा आपणाला असा पाहायला भेटत आहे. बेळगाव जिल्ह्यातील सुंदर व सुरेख असणारा भुईकोट किल्ला आहे. डफलपूर गावापासून नऊ किलोमीटर लांब आहे.
अनंतपूर झिरो किलोमीटर इथून दिसत आहे. पाठीमागे किल्ला आहे.
सध्या कर्नाटकात असलेला हा भाग कधीकाळी जत संस्थानात समाविष्ट होता. स्वातंत्र्यपूर्व काळात जत हे एक स्वतंत्र संस्थान होते. या संस्थानाअंतर्गत जत व डफळापूर, अनंतपूर, उमराणी यासारखी लहान मोठी शहरे आणि एकशे सतरा खेडी समाविष्ट होती. जत व आसपासच्या परिसराचा इतिहास म्हणजे जत संस्थानाचे राजे डफळे सरकार यांचा इतिहास.
मोठ्या पाण्याच्या टाकीपासून आता आपल्याला येथून सरळ आत जायचे आहे. समोर दिसत आहे ते काही किल्ल्यांचे.
डफळापूरचे पाटील सटवाजी चव्हाण यांनी सोळाशे ऐंशीच्या सुमारास आदिलशाहीकडून जत, करजगी, बारडोल आणि कनग यांची देशमुखी मिळवल्यावर डफळे राजघराणे व जत संस्थान उदयास आले. प्रशासकीय कारभारासाठी त्यांनी संस्थानात काही गड्या व छोटे किल्ले बांधले. समोर पाहत आहे गडाचा मुख्य प्रवेशद्वार.
अनंतपूर गावापासून साधारण अर्धा किलोमीटर लांब पाण्याच्या टाकीच्या मागच्या बाजूला आपला अनंतपूरचा भुईकोट किल्ला आहे. आता आपण किल्ल्यामध्ये आलो आहे. हे पाहू शकतो, हे मुख्य प्रवेशद्वार आहे व असाच आपणाला आता हे सर्व हा असा परिसर पाहायचा आहे. तर चला प्रथम आपण आत आल्यानंतर उजव्या बाजूने आपण गडफेरी सुरुवात करू. हे पाहू शकतो असं असा हा भाग आहे. पुढे बेळगाव जिल्ह्यातील आणि अथणी तालुक्यामध्ये असणारा भुईकोट किल्ला आज आपण पाहत आहे. बेळगावमधील बरेच आपण किल्ले या अगोदर केले आहेत, त्याच्यामध्येच हा आपला अजून एक भर. बाजूला एक तलाव पाहायला भेटत आहे आपणाला. किल्ल्याचा आकार हा असा आपणाला एवढा पाहायला भेटत आहे. तर चला गडफेरी. आपणाला ह्याची गडाची ही बाजू एवढी व हा एक बुरुज मोठा आहे तो पाहायला भेटत आहे.
किल्ल्याचा बराच भाग खराब किंवा नष्ट झालेला पाहायला भेटत आहे.
सतराव्या शतकात जत शहरापासून अन काही अंतरावर असलेल्या अनंतपूर गावात त्यांनी एक भक्कम व मजबूत भुईकोट किल्ला बांधल्याचे सांगितले जाते. अनंतपूर किल्ला जत या संस्थानाच्या राजधानीपासून सव्वीस किलोमीटर अंतरावर तर उमराणी डफळापूर या संस्थानातील महत्त्वाच्या ठिकाणापासून वीस व दहा किलोमीटर अंतरावर आहे. संस्थानाच्या मध्यवर्ती भागात असलेला हा किल्ला संरक्षणदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असल्याने संपूर्ण किल्ल्याभोवती खंदक खोदून त्याला अधिक मजबूत करण्यात आले आहे. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात असलेला हा किल्ला सांगली सलमगलेवाडी महामार्गावर सांगलीपासून साठ किलोमीटर तर महाराष्ट्र सीमेपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. डफळापूरहून अनंतपूर जा गावाकडे जाताना अनंतपूर गाव येण्याअगोदर किल्ल्याचे मोठमोठे गोलाकार बुरुज आपणाला पाहायला भेटतात. खाजगी वाहन असल्यास अनंतपूर गावाबाहेर असलेल्या पाण्याच्या टाकीकडून आपल्याला थेट खंदकापर्यंत जाता येते. कधीकाळी आत व बाहेर असा दोन्ही बाजूने बांधून काढलेला हा खंदक आज मोठ्या प्रमाणात ढासळला आहे. या खंदकात उतरूनच किल्ल्याच्या तटबंदीला वळसा घालत मुख्य दरवाजाकडे जाणारा मार्ग आहे. हा मार्ग किल्ल्यावरून पूर्णपणे माऱ्याच्या टप्प्यात आहे. या वाटेसमोरच किल्ल्यातील सर्वात उंच बुरुज असून या बुरुजावरून किल्ल्याच्या वाटेवर, मुख्य दरवाजावर तसेच संपूर्ण किल्ल्याच्या अंतर्गत भागात लक्ष ठेवता येते. चौकोनी आकाराचा हा किल्ला साधारण पाच एकर परिसरात पसरलेला असून किल्ल्याच्या तटबंदीत एकूण नऊ बुरुज आहेत. या बुरुजांची व तटबंदीची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. चार टोकाला चार मोठे बुरुज असून दोन बुरुजांच्या मध्यभागी प्रत्येकी एक लहान बुरुज आहे. साधारणपणे दोन बुरुजांना जोडणारी तटबंदी ही एका सरळ रेषेत असते. मात्र या किल्ल्याची तटबंदी गोलाकार असून मोठ्या बुरुजाच्या माथ्यावर असलेले चार लहान बुरुज अंतर्गत भागात जोडून आत बालेकिल्ला बांधण्यात आला आहे. बालेकिल्ल्यावरील एका लहानशा बुरुजाशेजारी खंदकात दुसरा लहान बुरुज बांधून या दोन बुरुजांमध्ये किल्ल्याचा मुख्य दरवाजा बांधण्यात आला आहे. खंदकात उतरणाऱ्या या वाटेच्या सुरुवातीस असणारा दरवाजा पूर्णपणे कोसळला असून आज त्याचे केवळ अवशेष शिल्लक आहेत. या वाटेने आपण किल्ल्याच्या पूर्वाभिमुख दरवाजात पोहोचतो. या दरवाजाची केवळ कमान शिल्लक असून आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. बालेकिल्ल्यात एक चौपशी वाड्याची घडीव दगडात बांधलेला चौतारा असून या चौताऱ्यावर समाधीवजा लहान शिवमंदिर आहे. हे मंदिर आपल्याला सिंहगडावरील छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीची आठवण करून देते. वाड्याच्या आवारात चौकोनी आकाराची एक बांधीव विहीर पाहायला मिळते. किल्ल्यात फिरताना अजून एक खोल विहीर आहे. तसेच काही वास्तूंचे अवशेष मिळतात. किल्ल्याच्या दरवाजाचे सर्व बुरुजांचे बांधकाम ओबडधोबड दगडांनी चुन्यामध्ये केले असले तरी रचीव तटबंदीचे बांधकाम मात्र पांढऱ्या मातीमध्ये केले आहे. ही तटबंदी मोठ्या प्रमाणात ढासळली असल्याने संपूर्ण किल्ल्यावर पांढरी माती पसरली आहे. किल्ल्यातील सर्वात उंच बुरुजावर जाण्यासाठी गोलाकार मार्ग असून
या ठिकाणी आपल्याला विहीर पाहायला भेटत आहे. अशी पलीकडच्या बाजूने जाऊन पाहू. किल्ल्यामध्ये असणारी ही विहीर अशी आहे. ही बघा विहीर आहे बुरुजे पाठीमागं.
बुरुजात शिरण्यासाठी दरवाजे आहे. या बुरुजावर ध्वज उभारण्यासाठी तसेच
ते खंदकाचा भाग असावा, चारी बाजूनी खंदक असणार त्या काळी. हा खंदकाचा भाग असा पाहायला भेटत आहे ना. हा सर्व बाजूनी खंदक आहे गडाला, अनंतपूर भुईकोट किल्ल्याला.
तोफ ठेवण्यासाठी गोलाकार कटडा बांधलेला दिसून येतो. इतर तीन बुरुजावर देखील अशीच रचना असावी, पण बुरुजाची पडझड झाल्याने काळाच्या ओघात ती नामशेष झाली आहे. या बुरुजावरून संपूर्ण किल्ला एका नजरेत पाहता येतो. संपूर्ण किल्ला फिरायला एक तास पुरेसा होतो. महाराष्ट्राच्या सीमेवर आजही बऱ्यापैकी टिकून असलेला हा भुईकोट त्याच्या बांधकामाविषयीसाठी एकदा तरी नक्कीच पाहावा. सांगली जिल्ह्यातील जत डफळापूर या मार्गावरून फक्त नऊ किलोमीटर अंतरावर असणारा व महाराष्ट्राच्या सीमेवरून तीन किलोमीटर अंतरावर असणारा हा भुईकोट किल्ला जरूर करावा ही एक विनंती. आपण जत किंवा या अनंतपूर भागात आला तर आपणाला जतचा भुईकोट किल्ला तसेच डफलापूरचा भुईकोट किल्ला, उमराणीचा भुईकोट किल्ला असे सर्व करून giriling देवस्थानला मुक्कामी जाऊ शकतो. giriling या देवस्थानापाशी मुक्काम करून आपण गिरिलिंगचे देवस्थान व लेणी तसेच tighaiileni हेही करू शकतो. tighaiileni पाहून आपण जुना पन्हाळा हा किल्ला करण्यासाठी जावे. जुना पन्हाळ्यावर आपणाला तिघईच्या लेणी तसेच उंद्रोबा लेणी याही करता येतात. हे सर्व पाहून आपण पुन्हा giriling देवस्थानापाशी येऊन पुढच्या टप्प्यामध्ये आपण दंडोबा या ठिकाणी जावे. दंडोबा देवस्थान त्या ठिकाणी लेणी आणि प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे.
पुन्हा आपण या महादरवाजापाशी येतो. हे पहा, असं महादरवाजाचं तोंड. या ठिकाणी जाऊ, या बुरुजांवर जाऊन पाहू. हा एक बुरुज पाहायला भेटत आहे. असं या ठिकाणचे बुरुज अर्धवट तुटले आहेत असं आपणाला आता बऱ्यापैकी भाग पाहायला भेटत आहे. एक बुरुज, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा बुरुज तर आपणाला पाहायला भेटत आहेत. परंतु या बुरुजांमधील माती स्थानिक गावकऱ्यांनी काढून नेली आहे. भक्कम बुरुज आहेत दोन. गडाच्या आतमध्ये आल्यानंतर आपणाला आता मंदिर किंवा काही आहे, मंदिर वगैरे ते पाहण्यासाठी आपण जाऊ. व
बेळगाव जिल्ह्यातील आपण आतापर्यंत पस्तीस गडकोट केले आहेत. त्याच्यामध्ये पारसगड, सौंदत्ती, ramdurg, बैलहोंगळ, गोकाक, शिरसंगी, कित्तूर, माचीगड, तोरगड, चचडी, सुबापूर, तल्लूर, मुडकवी, नंदगड, सडा, हुली, बेडकिहळ, घोडागिरी, हुक्केरी, करगुप्पी, नेरली, यमकनमर्डी, सौंदत्ती, सौंदळगा, कुट्टरनोटी, मुनावळी, मुरगोड, चिक्कलनंदिनी, निपाणीचा भुईकोट, वल्लभगड, होन्नूर, पाच्छापूर, बेळगाव, बेळगावचा भुईकोट, राजहंसगड, काकती असे आपण पस्तीस गडकोट केले आहेत व आपला या भागातील एक भीमगड नावाचा किल्ला राहिला आहे, तोही आपण येणाऱ्या काळामध्ये नक्की करणार आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी असणारे हे दत्त मंदिर खूपच सुंदर मंदिर आहे. आपण सिंहगड राजाराम महाराजांची जी समाधी आहे त्या टाईपमध्येच आपणाला ही घुमटी वजा या ठिकाणी अशी पाहायला भेटत आहे. संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी एक ते दीड तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. आपण या भागात आला तर या किल्ल्याची निश्चितच सफर करा. नऊ किलोमीटर अंतरावर डफळापूरचा भुईकोट किल्ला आहे, तोही पहा व बावीस किलोमीटर अंतरावर आपणाला जुना पन्हाळा आहे. त्या ठिकाणी एकूण आपणाला चार लेणी पाहण्यास भेटतात व girilingdevasthanावर एक अशी पाच लेणी व एक गिरिदुर्ग आपण करू शकतो. हे सर्व आपण एका दिवसामध्ये आरामशीर करू शकतो. बेळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आपण जेवढे किल्ले पाहिले भुईकोट किल्ले, त्या भुईकोट किल्ल्यामध्ये या किल्ल्याचे नाव सर्वात प्रथम घेतले तरी चालेल, कारण बेळगावच्या किल्ल्यानंतर या हा जो किल्ला आहे तोच आपण चांगला किल्ला आहे.
अनंतपूरचा किल्ला पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
मुख्य दरवाजाच्या समोरचा भाग हा आपणाला असा पाहायला भेटत आहे. समोर बुरुज आहे व असा मुख्य दरवाजाचा दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज असणारे.
अनंतपूर गाव, अनंतपूर हा किल्ला अनंतपूर गाव अथणी तालुका व जिल्हा बेळगाव व कर्नाटक राज्य येथे हा किल्ला येतो.
रात्री आपण banurgadaवर बाणलिंग मंदिर आहे त्या ठिकाणी मुक्काम केला होता व सकाळी आपण निघून जतचा किल्ला केला, तसेच डफलापूर हा किल्ला केला व उमराणी येथे जाऊन आपण तोही भुईकोट किल्ला केला.
अनंतपूरचा भुईकोट किल्ला या ठिकाणी समोर वी पाण्याची टाकी आहे व या ठिकाणी अनंतपूरचा किल्ला आहे. तो पाहून आपण आता खिलेगाव खिलेगाववरून जुना पन्हाळ्याला जाणार आहे असा बोर्ड लिहिला आहे या ठिकाणी.
असं जायचं आहे आपणाला.